नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी एक कटोरी स्नॅक्स बनवते. त्यासाठी बघा इथे काय काय लागणार आहे. हे मक्याचे दाणे घेतले आहेत मी कणसाचे, उकडून घेतले आहेत हळद आणि मीठ टाकून. इथे गाजर घेतले आहे एक सिमला मिरची आहे, एक टोमॅटो आहे, पनीर घेतलं आहे मी पाव किलोमधलं अर्धा पाव घेतलं आहे, एक मोठा कांदा आहे, कसुरी मेथी आहे, जिरा पावडर घेतली आहे अर्धा चमचा आणि हिरवी मिरची आणि लसूण यांचा ठेचा बनवून घेतला आहे जाडसर, ह्या चमच्याने 2 चमचे. इथे मिक्स हर्ब्स घेतले आहेत मी एक छोटा चमचा, आमचूर पावडर घेतली आहे पाव चमचा आणि चिली फ्लेक्स घेतले आहेत मी 1 चमचा आणि इथे पीठ आहे गव्हाचं भिजून घेतलेलं. तसंच इथे लागणार आहे आपल्या टोमॅटो केचप आणि मेयोनीज. आता मी मिक्स करायला घेते हे सगळं, त्याच्यामध्ये आता मिक्स करते. आणि मेयोनीज वगैरे मी काढून नाही दाखवते कारण मग ते चिकटून बसतात भांड्याला. आता आपण इथे पहिल्यांदा कांदा घेऊया. हा कांदा टाकते पहिल्यांदा. ही कसुरी मेथी, मिरचीचा ठेचा, हा थोडासा जिरा पावडर घेतली आहे ती टाकली. गाजर, शिमला मिरची आणि टोमॅटो. त्यानंतर यात हे कॉर्न टाकायचे. चिली फ्लेक्स टाकते, थोडासा टाकते, बाकी थोडा वरून टाकणार आहे मी. मिक्सअप पण थोडा टाकते आणि चाट मसाला सॉरी आमचूर पावडर मी पूर्ण ह्याच्यातच टाकते. अगोदर आपण थोडा मिक्स करून घेऊया. हे पनीर पण टाकून घेते. पनीरचे बारीक बारीक तुकडे केलेत मी. टोमॅटो सॉस टाकूया आपण, म्हणजे 3 चमचे पकडा. आणि मेयोनीज. हे वाटीमध्ये टाकले ना ते येत नाही ना, चिकटून राहतात, म्हणून मी असंच टाकते डायरेक्ट. हे पण 3 चमचे टाकायचे आपल्याला.
ह्याच्यामध्ये ना हे सगळं मिक्स झाले पाहिजे, म्हणून मेयोनीज जास्त आहे. आधी आपण मिक्स करून बघूया. स्टफिंग व्यवस्थित झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये ओला वाटाणा असेल तुमच्याकडे तर टाकू शकता, स्प्रिंग ऑनियन पण टाकू शकता. मी अजून थोडं मेयोनीज टाकते. आणि मीठ अंदाजानेच टाकायचा चवीने, कारण आपण मेयोनीज पण टाकलं आहे आणि चीज पण येणार आहे. आणि कॉर्न उकडताना पण मीठ टाकलं होतं. आणि चपातीच्या पिठामध्ये पण मीठ आहे. तसंच आमचूर पावडर पण टाकली आहे ना. पीठ मी भिजवून घेतले आणि त्याचे गोळे पण करून घेतले. आता आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. जसं नेहमी आपण चपाती लाटतो ना त्याचप्रमाणे चपाती लाटून घ्यायची. आणि मंडळी ना हे स्नॅक्स करून बघा हा, कटोरी स्नॅक्स खूप छान लागतं. ह्याच्यामध्ये कांद्याची पात पण ॲड करू शकता, थोडीशी, जास्त नाही, थोडीशी घ्यायची. आता ह्याला ना होल करून घ्यायचे असे, म्हणजे ह्याला चपातीला फुगून नाही द्यायचं. ह्या झाकणाने मी एक करून बघितली की आप्पे पात्रामध्ये राहायला पाहिजे ना व्यवस्थित, तर मी ह्या झाकणाची साईज घेते. आता या सगळ्या काढून घेते पहिल्यांदा आणि अजून एक लाटून घेते. आता आपल्याला ह्या एक एक ना अशा तव्यावर ठेवून घ्यायचे. गॅस कमी करते थोडा. आणि या आपल्याला एका साईडनेच भाजून घ्यायचे, ह्याची दुसरी साईड आपल्याला भाजायची नाही आहे. एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता एका साईडने या भाजून झालेत, मी आता यांना काढून घेते, दाखवते तुम्हाला. हे बघा, आता ही साईड कच्ची आहे ना, या साईडला आपण असं पाणी लावून घ्यायचं.
आप्पे भांड्याला मी आता बटर लावून घेते. तुम्ही तेल पण लावू शकता, पण बटरने जरा टेस्ट चांगली येते. आणि पाणी लावलेली ही बाजू आहे ना पुऱ्यांची, ही अशी आतमध्ये टाकायची आणि अशी वाटी तयार करायची खोलगट. सगळ्या ह्या अशाच करून घ्यायच्या. म्हणून आपण एका साईडनी अजिबात तिला शेकवायची नाही, कारण पाणी लावल्यामुळे ना तेवढा वेळ सगळं आतलं मिश्रण फ्राय व्हायला आतलं मिश्रण बरोबर हे होते. हे बघा आता सगळे बसून झाले. आता यातलं एक एक चमचा सारण टाकायचं त्याच्यात. जे आपण कॉर्न, शिमला मिरची वगैरेचं सारण जे बनवलं ना ते एक एक चमचा टाकायचं आणि चमचा छोटाच ठेवा. आता हे बघा हे झालंय. आता ह्याच्यावर थोडं थोडं चीज टाकायचं, जास्त नाही टाकायचं, भांड्याच्या बाहेर नाही गेलं पाहिजे, असं थोडं थोडं टाकायचं. आणि याच्यावर आता थोडं थोडं चिली फ्लेक्स टाकायचे. काही जणांना चटपटीत आवडतं ना, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं आपण, कारण हिरवी मिरची पण टाकली आहे. आणि थोडे हर्ब्स टाकायचे. हे बघा मीडियम गॅसवर ठेवायचं आपल्याला, जास्त पण गॅस फास्ट नाही करायचा, मीडियम ठेवायचा. आणि आता याच्यावर झाकण ठेवते मी. आणि गळ्यात लावूनच ठेवायचं, 5 मिनिटाचं लावायचं. हे बघा आपलं हे झालंय आता. आता याला काढून घेऊया आपण. मधले ना पहिले काढून घ्यायचे, कारण मधल्याची इथे आग पहिली लागते. मी आता हे काढून घेते सगळे. हे बघा मी काढलेत आता. आणि आता ह्याच्यामध्ये मी सॉस देते थोडा. हिरव्या चटणीबरोबर पण छान लागतात, पण मी आता हिरवी चटणी नाही बनवली, मी आता सॉसच देणार सगळ्यांना. आणि आपण हे बघा व्यवस्थित शिजले. 5 मिनिटाच्या ऐवजी 3 मिनटं ठेवली तरी चालतील. आणि एक बाजू कच्चे ठेवण्याच्या ऐवजी ना दोन्ही साईडनी पुऱ्या भाजून घ्यायच्या त्या आणि नंतर हे टाकायचं, म्हणजे 2 मिनटात सुद्धा होतात त्या, म्हणजे पाणी पण लावायची आपल्याला गरज नाही लागत. तर तसं पण करून बघा तुम्ही.
हे बघा, अशा पाणी लावून पण व्यवस्थित झालेत आणि दोन्ही साईडनी भाजून पण व्यवस्थित होतात त्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.